नमस्कार, नीलम्स कॉर्नरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण छत्रपती संभाजी महाराजांची samadhisthal असलेल्या tulapur या गावात आलोय. समोरच पार्किंगची सुद्धा व्यवस्था आहे. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचा मित्र कवी कलश यांना aurangzeb ने याच ठिकाणी अत्यंत क्रूरपणे ठार केले होते. तुम्ही पुण्यात असाल तर pune स्टेशनपासून tulapurला एका तासात जाता येते. पिंपरी चिंचवडपासून tulapur अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे आणि आळंदीपासून tulapur बारा किलोमीटर अंतरावर आहे.
तुझं नाव काय? शाळेत जाते का? शाळेत जाते का? या. मला.
फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांना मुघल बादशहा aurangzeb ने रत्नागिरी जिल्ह्यातील sangmeshwar येथे कैद केले व आधी नगर जिल्ह्यातील बहादूरगड येथे व नंतर tulapur येथे आणले. तब्बल चाळीस दिवस त्यांचा प्रचंड छळ करून येथेच अत्यंत हलाखीने अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद साली त्यांची निर्घृणपणे हत्या केली गेली. कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराजांचे जवळचे सल्लागार व काव्यसम्राट होते. त्यांनाही छत्रपती संभाजी महाराजांसह याच ठिकाणी ठार करण्यात आलं होतं. महाराजांच्या समाधीच्या अलीकडेच कवी कलशांची samadhi आहे. एका चौकोनी छोट्या चौथऱ्यावर कवी कलशांचे बलिदान स्थळ असे लिहिलेले आहे. कवी कलश हे शंभूराजांचे बंधू, सखा आणि एक निष्ठावंत सेवक होते. आयुष्यभर त्यांनी राजांना साथ दिली आणि मृत्यूच्या दारापर्यंत सुद्धा ही मैत्री कायम होती. समोरच छत्रपती संभाजी महाराजांची जिथे हत्या झाली त्याच ठिकाणी त्यांची samadhi दिसते. एका कुटीसदृश जागेत शंभूराजांचा अर्धपुतळा ठेवण्यात आलेला आहे. समोर मोठ्या समया, फुलांची आरास करण्यात आलेली असते. त्यांच्या पुतळ्याच्या खाली जमिनीत त्यांचा अस्थिकलश ठेवलेला आहे असे सांगितले जाते.
समोरच थोडे आत जाताच एका कंपाऊंडच्या आत छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा आपल्या नजरेस पडतो. हाती तलवार घेऊन वर आकाशाकडे नजर असणारा हा पुतळा पाहून नक्कीच स्मित व्हायला होते. एका मोठ्या चौथऱ्यावर असणारा हा पुतळा, त्याच्या मागील असणारा भगवा ध्वज आपल्याला स्तंभित करतो. तर आता आम्ही इथून समोरच असलेल्या sangmeshwar मंदिरात जाणार आहोत. शहाजी राजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून जिजाऊंच्या हस्ते त्यांचे उद्घाटन केले होते. रायरेश्वर किल्ल्याच्याही आधी याच sangmeshwar शिवलिंगासमोर बालशिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतल्याची नोंद या ठिकाणी आहे. हे मंदिर म्हणजे काशी विश्वेश्वराचे प्रतीक समजले जाते. मंदिर परिसरात श्री गणपती व हनुमानाचे छोटे मंदिर तसेच उंच दीपमाळ सुद्धा आहे. समोरच भीमा, भामा आणि इंद्रायणी अशा तीन नद्यांचा पवित्र त्रिवेणी संगम सुद्धा आहे. आपण त्या ठिकाणी सुद्धा जाणार आहोत. सगळ्यात अगोदर आता आम्ही मंदिरात दर्शन करण्यासाठी जाणार आहोत. sangmeshwar मंदिर हे महादेवाचे प्राचीन असे मंदिर आहे.
वहिनी आले का नाही?
छत्रपती शिवाजी महाराज
जय. त्रिवेणी संगमाकडे आता आम्ही जायला निघालोय. श्री क्षेत्र आळंदीहून वाहणारी इंद्रायणी नदी, भीमाशंकरच्या दाट जंगलातून उगम पावलेली भीमा व तिची उपनदी भामा या तीन नद्यांचा संगम या ठिकाणी होतो.
आलो आलो नुसतं आलो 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 नुसतं आलो आलो नुसतं.
काही वेळ त्रिवेणी संगमाकडे घालवून आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालोय आणि आता छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी लोकांची गर्दी सुद्धा वाढली. घरी जाताना तुम्ही इथल्या शेतकऱ्यांकडून ताजा भाजीपाला आणि फळे तसेच इतर गोष्टी सुद्धा खरेदी करू शकता. chhatrapati संभाजी महाराज यांच्या जीवनातील आणि तमाम महाराष्ट्रातील स्वाभिमानी रयतेच्या जिव्हारी लागणाऱ्या घटनेचे साक्षीदार म्हणजे tulapur आणि vadhu बुद्रुक ही गावे आहेत. आणि आता आपण vadhu बुद्रुक गावात जाणार आहोत. vadhu गावात छत्रपती संभाजी महाराजांची samadhi आहे, जिथे त्यांच्यावर अंतिम संस्कार झाले होते. tulapur पासून पुढे vadhu हे गाव आहे. दर्शनाची वेळ ही सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. क्रूरकर्मा aurangzeb ने जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे करून नदीकिनारी टाकले, तेव्हा नंतर गाववासियांनी आपल्या राजाचे मिळतील ते अंगे एकत्र करून त्यांचे विधिवत अंतिम संस्कार केले.
अवघ्या बत्तीस वर्षांचे हे झंझावाती वादळ अखेर क्रूरकर्मा aurangzeb ला सडो की पडो करून शेवटी शांत झाले होते. aurangzeb ला त्यांनी दिलेल्या शिकस्तीला खरोखर सलाम. अनेक हाल अपेष्टा होऊनही छत्रपती संभाजी महाराजांनी शरणागती पत्करली नाही. महाराष्ट्रात त्यांच्या पुण्यतिथीचा दिवस बलिदान दिवस म्हणून साजरा केला जातो. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीजवळच स्वामीनिष्ठ कवी कलश यांची देखील samadhi आहे. समोरच छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील काही प्रसंग चितारलेले एक छोटे चित्ररूप संग्रहालय सुद्धा आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी रामसिंग यांना लिहिलेले एक पत्र इथे लावलेले आहे. यात त्यांच्या करारी स्वभावाची झलक दिसते. छत्रपती संभाजी महाराजांची samadhi असंख्य इतिहासप्रेमी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भक्तांना प्रेरणा देत आहे. जेव्हा कधी संकटांनी मन निराश होतं, आयुष्याचा मार्ग कठीण वाटायला लागतो, तेव्हा आपल्या या राजाच्या samadhisthalaला भेट द्यावी आणि तिथून निघताना आत्मविश्वास आणि जगण्यासाठीची दुर्दम्य इच्छाशक्ती घेऊनच नतमस्तक होऊन बाहेर पडावं. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवत आहे. तर पुन्हा भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.